चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
नमस्कार मित्रांनो, मिशन मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा नेहमी नेहमी सर्दी होत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला सुरू करूया. मित्रांनो, भरपूर लोकांना नेहमी नेहमी सर्दी होते. या सर्दीवर भरपूर उपाय आहे, पण मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे ज्याने तुम्हाला सर्दीच होणार नाही. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला दोन सवयी, एक सवय तुम्हाला लावून घ्यायची आहे आणि एक सवय बदलायची आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी सवय आहे जी तुम्हाला लावून घ्यायची आहे, जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये आंघोळ होईपर्यंत आपल्या तोंडामध्ये पाणी घ्या. त्याने काय होईल, तुमचे जे घसा आणि नाकाच्या ज्या सेल आहे त्या फ्रेश राहतील आणि तुमचा घसाही दुखणार नाही आणि सर्दी पण होणार नाही. आणि दुसरी सवय आहे जी तुम्हाला बदलायची आहे. मित्रांनो, भरपूर लोक झोपायला जायच्या अगोदर पाणी पितात, याने नेहमी नेहमी त्यांना सर्दी होते. तर मित्रांनो, जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा कधीच पाणी पिऊ नये. निदान दोन तास पाणी पिल्यानंतर दोन तास झोपायला जाऊ नये किंवा झोपायच्या दोन तास अगोदर पाणी पिऊ नये. हे दोन, एक सवय तुम्ही लावून घेतली आणि एक सवय बदलली तर मित्रांनो तुम्हाला कधीच सर्दी होणार नाही. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.